पुण्यातलं एकतानगर पाण्याखाली, अनेकांचं स्थलांतर. खडकवासल्यातनं 45 क्युसेकनं विसर्ग कायम, पावसाला विश्रांती. मुख्यमंत्री शिंदे आज पुणे दौऱ्यावर, पुण्यातील स्थितीची पाहणी करणार. मुख्यमंत्र्यांचा आजचा दिल्ली दौरा रद्द. नाशिकमध्ये गोदावरी धोक्याच्या पातळीवर, गोदा घाटावर पूरस्थिती, काही दुकानं हटवली. आजही पावसाचा ऑरेंज अलर्ट. अप्पर वर्धा धरण 77% भरलं. दुपारी 3 दरवाजे 20 सेंटीमीटरनं उघडणार. अप्पर वर्धा धरण भरत आल्यानं विदर्भाला दिलासा. 6 ते 8 ऑगस्ट दरम्यान उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यावर, इंडिया आघाडीतील नेत्यांची भेट घेणार, जागा वाटपाबाबत चर्चा होण्याची शक्यता. बांगलादेशमध्ये हिंसक आंदोलनात आतापर्यंत 55 जणांचा मृत्यू. पंतप्रधान शेख हसीनांच्या राजीनाम्याची मागणी. भारताकडूनही नागरिकांना सजग राहण्याच्या सूचना.